मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आर टी ईचे फॉर्म सुरू झालेले आहेत. भरपूर पालकांनी आर टी ईचे फॉर्म भरले असतील व भरपूर पालकांना आर टी ई संदर्भात ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत काही प्रश्न पडले असतील तर त्याच प्रश्नांची उत्तरे मी आज देण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, पाहू शकता, आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश पात्र सर्व बालकांना जन्मतारखेचा पुरावा आणि रहिवासी पुरावा, आधार कार्ड हे अनिवार्य असणार आहे. त्यानंतर आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशाकरिता लागणारी सर्व कागदपत्रे ही पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची असावी लागणार आहेत. तर जे काही पालक फॉर्म भरणार आहेत त्यांची सर्व कागदपत्रे जी आहेत ते ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या तारखेच्या अगोदरची असणं गरजेचं आहे. आता आपण पाहूया पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशासाठी कोणती बालके पात्र आहेत. तर मित्रांनो बघा, आर्थिक दुर्बल घटकातील ज्या ब-, कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये एक लाखापर्यंत आहे अशा सर्व बा-, पालकांची बालके वंचित गटाअंतर्गत अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि सर्व जाती धर्मातील विकलांग बालके जे आहेत ते आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश, अ, भरण्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर वंचित गटामध्ये आणि दुर्बल गटामध्ये कोणत्या बालकांचा समावेश होतो? तर मित्रांनो पहा, वंचित गटामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व दिव्यांग बालकांव्यतिरिक्त विमुक्त जाती, त्यामध्ये भटक्या जमाती, भटक्या, अ, जमाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क आणि इतर मागासवर्ग म्हणजेच ओ बी सी, विशेष मागासवर्ग, S B C, H I V बाधित व एच आय व्ही प्रभावित बालके, त्यानंतर कोविड प्रभावित बालके ज्यांचे पालक एक किंवा दोन्ही यांचे निधन एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीमध्ये कोविड प्रादुर्भाव कोविड प्रादुर्भावामुळे झाला असेल तर अशी अनाथ बालकांचा समावेश वंचित गटामध्ये केला जातो. त्यानंतर, अ, दुर्बल गटामध्ये ज्या बालकांचा स-, समावेश होतो त्या बालकांच्या पालकांचे म्हणजेच जे काही पा-, बालक आहेत दुर्बल गटामध्ये येतात त्यांच्या पालकांचे किंवा ज्या बालकाचे पालन पोषण करणाऱ्या व्यक्तीचे उत्पन्न एक लाखाच्या आत आहे अशा बालकांचा समावेश देखील इथे दुर्बल गटामध्ये होतो. त्यानंतर कोणत्या प्रकारच्या शाळा प्रवेशासाठी पात्र आहेत, माध्यम व बोर्ड. तर पहा इथे सर्व माध्यमाच्या सर्व बोर्डाच्या राज्यमंडळ C B S E, I C S E व आय बी सह अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित प्राथमिक प्राथमिक सर्व शाळा जेथे वर्ग पहिली किंवा पूर्व प्राथमिक स्तरावरील, अ, आहे त्यामध्ये मदरसा, मक्तब, धार्मिक पाठशाळा, अल्पसंख्याक शाळा ज्या आहेत त्या वगळून बाकीच्या सर्व शाळा इथे पात्र राहणार आहेत. त्यानंतर पालकांना अर्ज केव्हा करता येईल? सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी ठरवून दिलेला जो कालावधी आहे त्या कालावधीमध्येच तुम्हाला अर्ज जे आहे तो भरून घ्यायचा आहे. तर अर्ज आता सुरू आहेत. आपल्याला एकतीस तारीख दिलेली आहे शेवटची, तर या तारखेच्या आतमध्ये आपल्याला हे ऑनलाईन अर्ज जे आहेत ते भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर पालकांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये ऑनलाईन अर्ज किती वेळा भरता येईल? तर पहा मित्रांनो, पालकांना सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात प्रवेशासाठी फक्त एकदाच अर्ज जो आहे तो भरता येणार आहे. त्यानंतर अर्ज कोठून भरावा लागेल? मित्रांनो, मदत केंद्रावर जावा किंवा जेथे इंटरनेट सुविधा आहे, संगणक, प्रिंटर इत्यादी उपलब्ध आहे तेथे जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज जो आहे तो भरून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्ज भरताना कोणती कागदपत्रे अपलोड करावीत? मित्रांनो, अर्ज भरताना कोणतेही कागदपत्रे अपलोड करायची नाहीत. मात्र ऑनलाईन अर्ज भरताना पुढील कागदपत्रे जवळ असणे आवश्यक आहे. त्यामध्ये अर्जामध्ये जो रहिवासी पुरावा सादर करणार आहे तोच रहिवासी पुरावा रहिवासी पुराव्यावरीलच पत्ता अर्जावर लिहायचा आहे. इथे काळजी घ्यायची आहे, जो काही तुम्ही रहिवासी पुरावा देणार आहात, जे तुमच्याकडे रहिवासी पुराव्याचं डॉक्युमेंट आहे तेच तुमच्या आर टी ईच्या अर्जावरती देखील लिहायचं आहे. त्यानंतर बालकाचा जन्मदिनांकाची नोंद करण्यासाठी जन्मतारखेचा पुरावा तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर बालक वंचित घटकातील असल्यास जातीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे अत्यंत गरजेचं आहे. आर्थिक दुर्बल स-, संवर्गातून प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाच्या दाखल्याकरिता पगाराचा दाखला किंवा सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा मालकाच्या, अ, जो दाखला आहे तो ग्राह्य धरण्यात येणार आहे. बालकाला लॉटरी लागल्यास शाळा प्रवेशाच्या प्रवेश सर्व आवश्यक कागदपत्रे आवश्यक आहे का, अन्यथा मिळालेला प्रवेश रद्द होऊ शकतो का, याची नोंद घ्यावी. तर पहा मित्रांनो, अ, सातवा जो पॉईंट आहे आपला, पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याची वेबसाईट कोणती आहे? तर मित्रांनो, सदरचा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला H T T P S colon double slash student dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती जाऊन आपल्याला ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. अ, प्रवेश अर्जाला किती शुल्क आहे? तर मित्रांनो, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचे अर्ज मोफत स्वरूपात संकेतस्थळावर वेबसाईटवर जे आहे ते उपलब्ध असून वरील संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला हा ऑनलाईन अर्ज जाऊन भरून घ्यायचा आहे. पालक किती शाळांसाठी अर्ज करू शकतात? तर पहा, इथे ऑनलाईन माहिती भरताना पालकांना त्यांच्या रहिवासी क्षेत्रापासून एक किलोमीटर व तीन किलोमीटर आणि अधिक अंतरापर्यंतच्या उपलब्ध असणाऱ्या शाळांपैकी जास्तीत जास्त तुम्हाला इथे कोणत्याही दहा शाळांचे पर्याय निवडता येणार आहेत.
त्यानंतर शाळेपासून किती किलोमीटर अंतरावरील रहिवासी अर्ज करू शकतात? तर पहा मित्रांनो, पालकांना पाल्याच्या निवासस्थानापासून एक किलोमीटर ते तीन किलोमीटर अथवा अधिक अंतरावरील सर्व शाळांचा समावेश करता येईल. मात्र शाळेपासून एक किलोमीटर परिसरातील अर्जदारांना नियमाने प्राधान्य मिळेल. एक किलोमीटर परिसरातील पुरेशा क्षमतेइतकी बालके उपलब्ध न झाल्यास तीन किलोमीटर आणि त्यापेक्षा अधिक अंतराच्या परिसरातील बालके संबंधित शाळेत प्रवेशास पात्र होतील. मात्र तीन किलोमीटरपेक्षा अधिक अंतराच्या शाळेकरिता लॉटरी लागली तर त्यावेळेस विद्यार्थ्यांच्या वाहतुकीचा खर्च संबंधित पालकालाच करावा लागेल, याची पालकांनी नोंद घ्यायची आहे. अर्ज केला म्हणजे खात्रीशीर प्रवेश मिळेलच का? तर मित्रांनो, शाळेच्या आरंभीच्या म्हणजे शाळेच्या सुरुवातीच्या वर्गाच्या पंचवीस टक्के प्रवेश क्षमतेपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास जे सिलेक्शन होतं विद्यार्थ्यांचं तर ती सोडत किंवा लॉटरी पद्धतीने प्रवेश दिला जातो. अशा परिस्थितीत प्रत्येक अर्जदाराला आपल्या पाल्याला प्रवेश मिळेल असे नाही. फॉर्म भरला म्हणजे प्रवेश मिळेलच असे नाही. त्यानंतर दिव्यांग बालकाच्या प्रवेशाचे निकष व आवश्यक कागदपत्रे कोणती? सर्व जाती धर्मातील दिव्यांग बालके प्रवेशास पात्र. दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र चाळीस टक्केपेक्षा जास्त असल्याबाबतचे जिल्हा शल्यचिकित्सक किंवा वैद्यकीय अधीक्षक यांचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर जन्माचा दाखला, रहिवासी पुरावा, आधार कार्ड किंवा पासपोर्ट किंवा मतदान कार्ड किंवा वीज बिल किंवा टेलिफोन बिल किंवा पाणीपट्टी किंवा घरपट्टी किंवा वाहन चालवण्याचा परवाना यापैकी जर तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्हाला भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांच्या बाबतीत दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत भाडे करारनाम्याची प्रत यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला जे आहे ते इथे द्यावे लागणार आहे. त्यानंतर घटस्फोटित महिलांच्या बालकांसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत? तर पहा, पहिलं तर तुम्हाला न्यायालयाचा निर्णय लागेल. त्यानंतर घटस्फोटित महिला जर असेल तर बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा तुम्हाला इथे द्यावा लागणार आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथे द्यावा लागणार आहे. तर ही कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य राहील. त्यानंतर न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोटाप्रकरणी महिलांच्या बालकांसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती असणार आहेत? तर पहा मित्रांनो, पहिले तर तुम्हाला घटस्फोटाचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावा लागेल. त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट म्हणजे घटस्फोट प्रकरण न्यायप्रविष्ट असलेल्या महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा तुम्हाला इथे आर टी ई फॉर्मसाठी द्यावा लागेल. त्यानंतर तिसरा जो पॉईंट आहे, बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांच्या जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य राहील.
त्यानंतर सोळावा पॉईंट आहे, विधवा महिलेच्या बालकांसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? तर पहा, पहिला पॉईंट जो आहे तो पतीचे मृत्यूपत्र तुम्हाला इथे सादर करावे लागेल. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे, विधवा महिलेचा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा लागेल. त्यानंतर बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे किंवा त्याच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र व बालक आर्थिक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला इत्यादी कागदपत्रे दाखल करणे अनिवार्य राहतील. सतरावा पॉईंट पाहूया, तर अनाथ बालकांसाठी वन वंचित घटक आवश्यक कागदपत्रे कोणती? अनाथ बालकांच्या वंचित घटक बाबतीत अनाथ अनाथालयाची किंवा बालसुधार गृहाची कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येतील. जर बालक अनाथालयात राहत असेल तर जे पालक त्यांचा सांभाळ करतात त्यांचे हमीपत्र आवश्यक राहणार आहे. त्यानंतर पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना सिंगल पॅरेंट पर्याय निवडला असेल तर संबंधित बालकाला पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीसाठी व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे ग्राह्य धरण्यात येतील. अनाथ बालकाच्या संदर्भात इतर कागदपत्रे उदाहरणार्थ वार्षिक उत्पन्नाचा दाखला विचारात घेतला जाणार नाही. त्यानंतर खुला प्रवर्ग अल्पसंख्याक यांना प्रवेशासाठी कोणकोणती कागदपत्रे प्रमाणपत्रे आवश्यक आहेत? मित्रांनो, जन्मतारखेचा पुरावा, रहिवासी पुरावा, त्यानंतर कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असल्याचा उत्पन्नाचा दाखला इथे तुम्हाला सादर करावा लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला आणि जातीचा दाखला कोणत्या ठिकाणचा पाहिजे? मित्रांनो, याचं उत्तर आहे उत्पन्नाचा दाखला आणि जातीचा दाखला परराज्यातील ग्राह्य धरण्यात येणार नाही. ज्या ठिकाणी वास्तव्य आहे त्याच ठिकाणचा असणं गरजेचं आहे. तर इथे आपल्याला उत्पन्नाचा आणि जातीचा दाखला जो आहे तो महाराष्ट्रातलाच असणं गरजेचं आहे. दुसऱ्या राज्यातील जर असेल तर तो ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यानंतर जन्माचा दाखला प्रमाणपत्र कोणते पाहिजे? याचं उत्तर आहे मित्रांनो, ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका, नगरपालिका यांचा दाखला किंवा रुग्णालयातील रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडीतील दाखला किंवा बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्रद्वारे केलेले स्वयंनिवेदन ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर जातविषयक कोणता पुरावा ग्राह्य धरावा? मित्रांनो, याचं उत्तर आहे तहसीलदार किंवा उपजिल्हाधिकारी किंवा उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला पालकांचा किंवा वडिलांचा बालकाचा जातीचा दाखला इथे ग्राह्य धरण्यात येईल. परंतु परराज्यातील जातीचा दाखला प्रवेशासाठी किंवा आर टी प्रवेश प्रक्रियेकरिता ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यानंतर आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशाकरिता उत्पन्नाचा दाखला कोणत्या वर्षाचा पाहिजे? मित्रांनो, पालकांचं पालकांचा आर आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस किंवा बावीस तेवीस या वर्षाचा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला दाखला इथे आपल्याला लागणार आहे.
कोणत्या अधिकाऱ्याने दिलेला उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरण्यात येईल? याचं उत्तर आहे एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदारांचा दाखला किंवा इथे आपल्याला ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि हा उत्पन्नाचा दाखला देखील आपल्याला महाराष्ट्रातलाच पाहिजे आहे, परराज्यातील दाखला जो आहे तो इथे ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यानंतर आपला पॉईंट आहे चोवीस बा, गुगलच्या नकाशात रहिवासाचे रहिवासाचे किंवा घराचे स्थान निश्चित करताना कोणती काळजी घ्यायची आहे? तर पहा मित्रांनो, पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करायचे आहे. गुगल मॅपने तिथे सिलेक्ट करायचे आहे. तर त्यामुळे शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी रेड जो डॉट आहे तो बदलून निवासस्थानाचे ठिकाणी नेऊन ठेवायचा आहे. तो बदलून जास्तीत जास्त तुम्हाला पाच वेळा पाच वेळा बदलता येणार आहे, याची नोंद पालकांनी घ्यायची आहे. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करावे. एकदा अर्ज कन्फर्म केल्यानंतर पुन्हा लोकेशन देखील तुम्हाला बदलता येणार नाही. अर्ज कन्फर्म करण्यापूर्वी तो पुन्हा तपासून पाहावा. <coughs> शाळा निवडताना कोणती काळजी घ्यायची आहे? तर मित्रांनो, शाळा निवडताना आपल्याला रहिवासाचे ठिकाण आणि शाळा यातील हवाई अंतर प्रवेशासाठी ग्राह्य धरण्यात येणार असल्याचे रस्त्याने शाळा व घर यातील प्रत्यक्ष अंतर फरक पडू शकते. त्यामुळे शाळा निवडताना दक्षता घेणे आवश्यक आहे. प्रवेशाची कार्यपद्धती कशी असेल? तर शाळेच्या प्रवेश क्षमतेनुसार जास्त अर्ज प्राप्त झाल्यास सोडत किंवा लॉटरी काढून प्रवेश निश्चित केले जातील व शाळेच्या प्रवेश क्षमतेपेक्षा कमी अर्ज प्राप्त झाल्यास प्राप्त झालेल्या अर्जापैकी सर्व पा पात्र अर्जदारांना प्रवेशासाठी विचार केला जाईल. त्यानंतर ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर अर्जाबाबतची पुढील कार्यवाही पालकांना कशी कळणार? याबाबत सर्व पालकांना अर्जात नमूद केलेल्या मोबाईल क्रमांकावर एस एम एसद्वारे सूचित केले जाईल. त्यामुळे अर्जात दिलेला मोबाईल क्रमांक अर्जदारांनी प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सुरक्षितपणे जपून ठेवणे गरजेचे आहे. परंतु पालकांनी फक्त एस एम एसवर अवलंबून राहू नये. आर टी ई पोर्टलवरती ॲप्लिकेशन वाईज डिटेल या टॅबवरती क्लिक करून आपला अर्ज क्रमांक लिहून अर्जाची सध्याची स्थिती काय आहे हे ऑनलाईन चेक करता येणार आहे. प्रवेश मिळालेल्या अर्जदारास कसे कळेल? सोडत किंवा लॉटरी झाल्यानंतर याबाबत पालकांनी अर्जात नमूद केलेल्या मोबाईल क्रमांकावरती एस एम एसद्वारे सूचित केले जाईल. परंतु पालकांनी फक्त एस एम एसवरतीच अवलंबून राहायचं नाही आहे. ऑनलाईन जाऊन आपलं ॲप्लिकेशन जे आहे ते एकदा चेक करून घ्यायचं आहे की आपला लॉटरीमध्ये नंबर लागला की नाही. त्यानंतर प्रवेशासाठी निवड झाल्यानंतर प्रवेश कसा घ्यावा?
प्रवेशासाठी निवड झाली आहे असा मेसेज प्राप्त झाल्यानंतर आर टी ई पोर्टलवरील ॲप्लिकेशन वाईज डिटेल या टॅबवरती क्लिक करून आपला अर्ज क्रमांक लिहून अर्जाची स्थिती अर्जाची स्थिती पाहावी. लॉटरी लागली असेल तर अलॉटमेंट लेटरची प्रिंट काढावी आणि हमीपत्र या टॅबवर क्लिक करून त्याची प्रिंट काढून काढून अलॉटमेंट लेटरवर आपल्या विभागीय पडताळणी समितीचा पत्ता ॲड्रेस दिलेला असेल त्या ठिकाणी अलॉटमेंट लेटर, हमीपत्राची प्रिंट आणि आवश्यक कागदपत्रे घेऊन जावे आणि आपला प्रवेश निश्चित झाल्याची प्रिंट पडताळणी समितीकडून घ्यावी. निवड झालेल्या बालकाने विहित मुदतीत पडताळणी समितीकडे प्र पडताळणी समितीकडे जाऊन प्रवेश निश्चित न केल्यास ती जागा रिक्त राहील आणि त्या जागेवर लॉटरीद्वारा निवड झालेल्या प्रतीक्षा यादीमधील विद्यार्थ्यास अनुक्रमे संधी मिळेल. तर मित्रांनो, इथे जेव्हा आपल्या मुलाची जी आहे आर टी ईच्या लॉटरीमधून किंवा आपल्याला नंबर जेव्हा लागेल तर त्यावेळेस आपल्याला जो काही ॲड्रेस दिलेला आहे त्या ॲड्रेसवरती जाऊन आपल्याला सर्व डॉक्युमेंट जे आहेत तिथे जाऊन व्हेरीफाय करायचे आहेत आणि त्यांच्याकडनं पोचपावती घ्यायची आहे. जर तुम्ही दिलेल्या वेळेमध्ये तिथे जाऊन अर्ज सादर नाही केला आणि व्हेरीफाय डॉक्युमेंट नाही केले तर जे काही वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी असतील त्यांना संधी दिली जाईल. त्यानंतर आर टी ई पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश मिळाला अथवा नाही हे कसे समजेल? प्रवेशासाठी निवड झाली आहे असा मेसेज प्राप्त झाल्यानंतर पडताळणी समितीकडे जाऊन प्रवेशाकरिता आवश्यक कागदपत्रे सबमिट केल्यानंतर त्यांना पडताळणी समितीकडून रिसीट पावती दिली जाईल आणि प्रवेश मिळाला अथवा नाही ते समजेल. त्यानंतर बत्तीसवा पॉईंट जो आहे तो आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश मिळाल्यावर स्थलांतर किंवा बदली अथवा अन्य कारणाने आर टी ईमध्येच शाळा बदलून मिळेल का? मित्रांनो, याचं उत्तर आहे आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत एका शाळेत प्रवेश मिळाल्यावर कोणत्याही कारणास्तव शाळा बदलून मिळणार नाही. तर आशा करतो की सर्व प्रश्नांची उत्तरे जी आहेत ती मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काही आर टी ईचे फॉर्म भरलेले तुमचे जवळील मित्र असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.